अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण आपलं सुरू झालेलं आहे वीस तारखेपासून ते सव्वीस एप्रिल पर्यंत. तर ह्या काळामध्ये कोणाला जर गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर त्यांनी गुरुचरित्र पारायण कधी करावं? गुरुचरित्र पारायण करत असताना खूप माता भगिनीच्या घरी, समजा जे घरी गुरुचरित्र पारायण करताय त्यांच्या नारळाला तडा जातोय, जे नारळ ठेवलेला असेल महाराजांसमोर त्या नारळाला तडा जातो, तर तडा गेल्यावर नारळ बदलायचं का? परत गुरुचरित्र वाचन करत असताना मनामध्ये भीती वाटणे, गुरुचरित्र वाचन करताना रडू येणे, गुरुचरित्र वाचन करताना शब्द न फुटणे, गुरुचरित्र वाचन करताना झोप येणे, या सगळ्या गोष्टीवर मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण तीनशे पासष्ट दिवस अमावस्या सोडून कधीही गुरुचरित्र वाचू शकतो. गाणगापूरमध्ये गाणगापूरमध्ये जर तुम्ही गेला, संगमावर जर गुरुचरित्र पारायण आहे तिथं पण तुम्ही कधीही तीनशे पासष्ट दिवस कधीही तिथं जाऊ शकता, गुरुचरित्र पारायण करू शकता. तसंच घरी पण गुरुचरित्र पारायण करू शकता. खूप माता भगिनीचे मला कॉल आले, मेसेज आले की दादा प्रॉब्लेम आहे, सुतक आहे, वृद्धी आहे, लग्न आहे, त्याच्यामुळे काही गोष्टीमुळे गुरुचरित्र पारायण स्वामी पुण्यतिथी निमित्त करणं शक्य नाही. तर आम्ही गुरुचरित्र पारायण कधी करायचं? तर तुम्ही अमावस्या झाल्यानंतरच, सत्तावीसला अमावस्या आहे, अमावस्या झाल्यानंतर तुम्ही गुरुचरित्र पारायण कधीही करू शकता. त्याच्यानंतर कधीही पारायण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप जण महिन्यामध्ये एक पारायण करता, म्हणजे बारा महिने त्यांचे बारा पारायण होता. काही काही जण पंधरा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये दोन पारायण करतात, सात सात दिवसाचे, ते पण करतात. प्रत्येक काही काही जण रोज गुरुचरित्राचा एक अध्याय वाचता. म्हणून गुरुचरित्र पारायण तुम्ही कधीही करू शकता, त्याला बंधन नाही. कधीही पारायण करू शकता, त्याला बंधन नाही. आता गुरुचरित्र पारायण आता खूप जणांनी सुरू केलं, तरी घरी खूप जणांनी घरी गुरुचरित्र पारायण चालू केलं. पण गुरुचरित्र पारायण चालू केल्यानंतर घरी काय होतं, त्यांनी नारळ ठेवलेलं असतं. आता ऊन खूप वाढलेलं आहे, नारळ ठेवलेला आहे, त्या नारळाला तडा गेला. खूप जणांचे नारळ आहे, त्या नारळाला तडा गेला. तर मग अशा वेळेस त्या नारळाचं काय करायचं? जेव्हा आपण संकल्पयुक्त काही करतो कोणतीही सेवा, नारळ जरी आपण महाराजांना ठेवला असेल, त्या नारळाला जरी तडा जरी गेला असेल तर ते नारळ बदलू नका, तसंच राहू द्या.
सहा दिवस आपल्याला सहा सात दिवस आपल्याला ठेवायचं आहे. ते नारळ तसंच ठेवायचं, नारळ हलवायचं नाही, लक्षात ठेवा, नारळ हलवायचं नाही. आणि खूप जणांनी महाराजांचा फोटो असेल, महाराजांची मूर्ती असेल, महाराजांच्या फोटोची रोज पूजा करावी. त्याला फोटो पुसायचा, त्याला गंधाक्षता फुल व्हायचं, अष्टगंध लावा. मूर्ती असेल तर मूर्तीला पहिल्या दिवशी मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा. मूर्तीला फक्त चंदन, गंध आणि फुल हे मूर्तीला लावायचं आणि त्याच्यानंतर एवढीच आणि फुलं अर्पण करायची, रोज एवढी सेवा करावी. तर खूप जण गुरुचरित्र पारायण करत असताना त्यांना झोप येते, गुरुचरित्र पारायण करत असताना घरामध्ये वादविवाद होता, भांडणं होता, गुरुचरित्र पारायण करत असताना मन घाबरतं, रडू येतं, गुरुचरित्र वाचन करताना वाचा फुटत नाही. हे सगळे काय असतं माहिती का, हे आपले सगळे दोष असतात. काही काही जण कसे पहिल्यांदा पारायण करत असतात, काही काहींना मनामध्ये भीती असते, आपलं पारायण होतंय ते बरोबर आहे का, कसं चूक आहे का. तर याच्यामध्ये आपण माता भगिनींनी हातामध्ये काचेच्या बांगड्या घालाव्या, कमीत कमी दोन तरी काचेच्या बांगड्या घालाव्या. गुरुचरित्र पारायण करताना काचेच्या बांगड्या घालाव्या. साडी नेसून गुरुचरित्र वाचावं, ड्रेसवर गुरुचरित्र वाचू नये. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार हळद कुंकू लावून गुरुचरित्र वाचावं. पुरुषांनी खूप जणांचं बघितलं मी, आता व्हिडिओ बघितले खूप ठिकाणी, ते जीन्सच्या पॅन्टवर गुरुचरित्र वाचताय. हो, काय गरज आहे? जीन्सची पॅन्ट असेल किंवा शर्ट पॅन्ट असेल त्याच्यावर गुरुचरित्र वाचताय, असं करू नका, अशा गोष्टी करू नका. खूप ठिकाणी घडतंय, मठ असेल, केंद्र असेल, खूप ठिकाणी जीन्सची पॅन्टवर याच्यावर गुरुचरित्र वाचायला बसतायत. कोणी त्यांना बोलत नाही, त्यांना काही माहिती नाही. बसणारे सगळे नवीन असतात, हौशे नवशे गवशे, त्यांना काही समजत नाही. त्यांना गुरुचरित्र म्हणजे काय हेच नाही माहिती, फक्त स्वामी चरित्र म्हणून गुरुचरित्र आहे. तुम्ही जर सवळ नेसून जर गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचं फळ भेटेल तुम्हाला, अन्यथा भेटणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही किती पारायण केले असे फळ नाही भेटणार. सवळ पाहिजे, आपलं वस्त्र पाहिजे, सवळ पाहिजे. तुम्ही नॉर्मल कपड्यावर गुरुचरित्र वाचू लागले, कसं फळ भेटणार आहे? जर घरी गुरुचरित्र पारायण करत असणार तर घरा घरामध्ये वादविवाद भांडणं होणार, हे लक्षात ठेवा. वादविवाद भांडणं चिडचिड होणार. त्याच्यामध्ये कोणी मध्ये जे गुरुचरित्र वाचणार आहे त्यांनी मध्ये पडू नये. या काळामध्ये शांत राहावं, या काळामध्ये कोणतीही प्रतिक्रिया देऊ नये, शांत बसायचं, कोणाला काही बोलायचं नाही, मन शांत ठेवायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. खूप जणांना गुरुचरित्र वाचन करताना रडू येतं, <coughs> आपण रुमाल जवळ ठेवू शकता. खूप जणांना गुरुचरित्र वाचन करताना घसा कोरडा पडतो, तुम्ही गुरुचरित्र वाचन करताना पाणी पिऊ शकता.
पाणी पिऊ शकता. प्रत्येक अध्यायाला पाणी प्या. किंवा खूप जण म्हणतात म्हणतात टॉयलेट बाथरूम जावं लागतं, खडी साखर खायची. एक खडी साखर महाराजांची मोठी खडी साखर असते, ती महाराजांना नैवेद्य दाखवायची. दत्त महाराजांना खडी साखर खूप आवडती, ती खडी साखर महाराजांना नैवेद्य दाखवायची आणि ती खडी साखर प्रत्येक अध्यायाला खायची छानपैकी. म्हणजे गोड गोड याच्यामध्ये आपलं गुरुचरित्र वाचन होईल. आणि दत्त महाराज गुरुचरित्र वाचण्या ऐकण्यासाठी येत असतात. आपण त्यांचं चरित्र कसं वाचतोय हे ऐकण्यासाठी दत्त महाराज येत असतात स्वतः. आणि खूप जणांना गुरुचरित्र वाचन करताना आळस येतो. आळस जर येत असेल तर भस्म लावून, भस्मांकित होऊन, महिला असेल पुरुष असेल, भस्म घ्यायचा हातावर, त्यात गोमूत्र टाकायचं थोडं, कपाळाला एक भस्म लावायचं, कपाळाला, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला, पाठीला भस्म लावायचं आणि भस्म लावल्यानंतर मग गुरुचरित्र वाचायचं. गुरुचरित्र वाचन करताना जर तुम्हाला झोप आली तर गोमूत्र शिंपडायचं. गोमूत्रासारखा दुसरा पर्याय नाही. गोमूत्र विकतचं घेऊ नका, मठामधलं केंद्रामधलं गोमूत्र विकत घेऊ नका, ते सगळं पाणी असतं. शुद्ध गाईचं जवळपास भेटत असेल तिथं घ्या, विकतचं गोमूत्र घेऊ नका. शुद्ध गाईचं कुठं गोठ्यातलं असेल ते गोमूत्र घ्या आणि ते गोमूत्र त्याचा वास आला पाहिजे. गोमूत्र अंगावर टाकल्याने आपली झोप उडून जाती, तंद्री उडून जाती. खूप जणांना गुरुचरित्र वाचन करताना झोप येते. त्याचं कारण मुख्य असं आहे की कसं असतं, आपला आहारावर कंट्रोल पाहिजे. आहार कमी घ्यायचा थोडा, रात्री लवकर झोपायचं, मोबाईल कमी वापरावा, आपलं झोप जास्त झाली पाहिजे, आराम चांगला झाला पाहिजे आणि वाचण्याची चिंता नाही करायची. खूप जणांचं कसं असतं, माझ्याकडून अध्याय होईल का, तेवढं वाचन होईल का, त्यांच्या मनामध्ये मनामध्ये खूप किंतु परंतु असतो, हे होईल का ते होईल का, रात्री झोपत नाही ते. मग असं मनामध्ये किंतु परंतु तुम्ही जर ठेवलं तर ते होणार नाही. गुरुचरित्र वाचन करताना जास्त कोणाशी बोलायचं नाही. पोथी आपली पोथी आपण बस. गुरुचरित्र वाचन करताना मौन धरायचं, दिवा असेल धूप असेल हे ठेवायचं, आरती करायची, नैवेद्य आरती करायची. या पद्धतीने आपण साधं आणि सोपं मनापासून गुरुचरित्र वाचायचं. ताण घ्यायचा नाही, माझं चुकेल का, मग नारळ तडा गेला, याला तडा गेला, काळजी करायची नाही. जो चिंता करतो त्याच्यामागे चिंता लागत असते. महाराजांवर सोडून द्यायचं, महाराजांना म्हणायचं की तुम्ही माझ्याकडून करून घ्या. आणि गुरुचरित्र वाचन करताना कधीही मोठ्याने गुरुचरित्र वाचावं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचू नका. मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी तुम्ही पिऊ शकता. आता खूप जण म्हणणार दादा की गुरुचरित्र वाचन करताना जर आम्हाला बाथरूम आली, टॉयलेट आली, काय करायचं? आली तर तो नैसर्गिक विधी आहे, तो दाबायचा नाही, सरळ जायचं.
तो विधी करायचा, नंतर केल्यानंतर आंघोळ करा, परत सवळ घाला आणि बसा. म्हणून आपल्या या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी सगळ्या करून, सकाळी सगळ्या गोष्टी करून मग पारायणाला बसायचं. थोडा लेट झाला तरी चालेल, पण सगळ्या गोष्टी प्रॉपर झाल्यानंतर गुरुक्षेत्राला बसायचं. जसं आपण लक्षात ठेवा की आपल्याला गुरुचरित्र करताना दोन तास, अडीच तास, दीड तास बसायचंय, ही गोष्ट लक्षात ठेवा. ती गोष्ट लक्षात तुम्ही ठेवली तर तुम्ही जास्त वेळ बसू शकता. गुरुचरित्र जिथं आपण वाचतो त्या ठिकाणी कोणालाही न्यायचं नाही. बाहेरचा माणूस येणार, डायरेक्ट ते गुरुचरित्राच्या पोथीला हात लावणार, असं चालत नाही. ह्या सात दिवसामध्ये घरामध्ये कोणीही व्यक्ती आला तर त्याच्या अंगावर तुम्ही सगळ्यात पहिले गोमित्र टाका. त्याच्या अंगावर पहिले गोमित्र टाका. गोमित्र टाकल्यानंतर काय आहे, तशा तशा ती जी निगेटिव्ह असेल, निगेटिव्ह शक्ती असेल, त्रास असेल, काही असेल, ते सगळं निघून जातं. त्या व्यक्तीला दत्त महाराजांच्या जवळ न्यायचं नाही, लांबून नमस्कार करायला लावायचा. रोज विष्णू सहस्रनाम ऐका किंवा वाचा, रोज रामरक्षा स्तोत्र वा ऐका किंवा वाचा. परत ह्या काळामध्ये कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही, मन स्थिर ठेवायचं, मन घाबरायचं नाही. या पद्धतीने तुम्ही जी सेवा आहे ती सेवा करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.